हिंदी संदर्भातल्या दोन्ही जीआरला स्थगिती. रविवारी संध्याकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही घोषणा केली. राज्य सरकारने एप्रिल 2025 मध्ये राज्यात नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अंमलबजावणीसाठी एक जीआर काढला होता, ज्यात पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात आली होती. त्यानंतर या निर्णयावरती बरीच टीका झाली, त्यामुळं हा निर्णय सरकारला मागे घ्यावा लागला. त्यानंतर जूनमध्ये सरकारने हिंदीबाबत सुधारित निर्णय काढला. या नवीन जीआरमध्ये पहिलीपासून जर एका वर्गातले कमीत कमी 20 विद्यार्थी तयार असतील तर हिंदी व्यतिरिक्त इतर कोणतीही भारतीय भाषा शिकवली जाईल असं सांगण्यात आलं. पण या नवीन निर्णयालाही मोठ्या प्रमाणावरती विरोध झाला. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती लादली जाणार नाही असं म्हणत विरोधकांनी सरकारच्या निर्णयाचा निषेध केला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित येऊन या निर्णयाच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. रविवारी उद्धव ठाकरेंनी सरकारच्या या निर्णयाची होळी सुद्धा केली. त्यामुळं हिंदीबाबतचा निर्णय मागे घेण्यासाठी सरकारवरती दबाव वाढत होता. त्यानंतर सरकारने हिंदीबाबतचे दोन्ही जीआर रद्द करत डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन केली जाईल आणि त्या समितीमार्फत हिंदीबद्दलचा निर्णय जाहीर केला जाईल असं सांगितलं. पण महायुतीकडे प्रचंड संख्याबळ असताना दोन वेळा हिंदीचा जीआर मागे घेण्याची वेळ का आली? दोन वेळा हिंदीचे जीआर मागे घेतल्यामुळे नक्की कोण डॅमेज झालं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार. पहिलं डॅमेज झालं ते भाजपला. एप्रिलमध्ये हिंदीबाबतच्या निर्णयाला प्रचंड विरोध होऊनही जूनमध्ये सरकारकडून हिंदीच्या संदर्भात नवीन निर्णय काढण्यात आला. सरकारच्या नवीन निर्णयामध्ये हिंदी तिसरी भाषा म्हणून शिकवली जाईल आणि जर एका वर्गातल्या कमीत कमी 20 विद्यार्थ्यांनी हिंदीऐवजी इतर कोणतीही भारतीय भाषा शिकवण्याची मागणी केली तर ती भाषा शिकवण्यासाठी शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल असं सांगण्यात आलं. पण कमीत कमी 20 विद्यार्थ्यांची अट म्हणजे एक प्रकारे ही हिंदीची सक्तीच असल्याचं म्हणत या नवीन निर्णयालाही मोठ्या प्रमाणावरती विरोध झाला. पण महायुतीने, खास करून भाजपने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मुंबईतल्या हिंदी भाषिक मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी हिंदीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आणल्याचं बोललं गेलं. महाराष्ट्रात हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवली जाते हे परसेप्शन तयार करून मुंबईत राहणाऱ्या गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतदारांना आपल्या बाजूने वळवून मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता मिळवण्याचा भाजपचा डाव आहे असं या हिंदीच्या निर्णयानंतर म्हटलं गेलं. पण हिंदीबाबतच्या या निर्णयामुळे भाजपवरती महाराष्ट्रद्रोही असल्याचे आरोप करण्यात आले.
हिंदी तिसरी भाषा म्हणून शिकवणं हा भाजपचा महाराष्ट्रद्रोही अजेंडा आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांची निष्ठा ही महाराष्ट्राशी नाही, मराठी माणसांशी नाही, तर दिल्लीश्वरांशी आहे. संघ आणि भाजपचा हा एक राष्ट्र, एक भाषा, एक संस्कृतीचा अजेंडा आहे, अशी टीका सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली होती. राज ठाकरेंनीही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या गुजरातमध्येही हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्रात का, असा सवाल करत हिंदीच्या नवीन निर्णयालाही विरोध केला होता. त्यामुळे राज्यामध्ये भाजप हिंदी धार्जिन महाराष्ट्रद्रोही असल्याचं नरेटिव्ह तयार झालं. हे सगळं झाल्यानंतरही भाजपला हे दोन्ही जीआर मागे घ्यावे लागले. साहजिकच महाराष्ट्रद्रोही या नरेटिव्हमुळे मराठी मतांचा कनेक्ट काही प्रमाणामध्ये तुटला. तर आता हे जीआर रद्द करावे लागल्यानं हिंदी भाषिक मतही लांब जाण्याची भीती उपस्थित झाली. साहजिकच हिंदीबद्दलचे निर्णय घेऊन आणि त्यानंतर ते मागे घेऊन सर्वात जास्त डॅमेज झालं ते भाजपलाच. त्यानंतर डॅमेज झालं ते महायुतीला. महायुती डॅमेज झाली असं म्हणण्याचं कारण म्हणजे हिंदी.